नवरात्री म्हटलं की सगळ्यांच्या मनात देवीच्या दर्शनाची ओढ निर्माण होते. या 9 दिवसात लाखो भाविक देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतात, उपासना करतात आणि मनोकामना पूर्ण होण्याची प्रार्थना करतात. महाराष्ट्रात अनेक शक्तिपीठे आणि पवित्र देवीचे स्थळे आहेत, जिथे दरवर्षी भाविकांची प्रचंड गर्दी असते. आज आपण त्यापैकी काही महत्त्वाचे ठिकाणं जाणून घेऊयात. तर नंबर 1, तुळजाभवानी मंदिर. महाराष्ट्रातील हे मंदिर एक अत्यंत प्रसिद्ध मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता म्हणून या मंदिराला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी लाखो भाविक येथे येऊन देवीचे दर्शन घेतात. नवरात्रीच्या काळात येथे विशेष उत्साह आणि भक्तिभाव आपल्याला पाहायला मिळतो. नंबर 2, महालक्ष्मी मंदिर. कोल्हापुरातील महालक्ष्मी मंदिर हे 51 शक्तिपीठांपैकी एक मानलं जातं. येथे दररोज सकाळी होणारे देवीचा महाअभिषेक, आरती आणि नवरात्रीत होणारे सोहळे मनाला वेधून घेतात. देवीची दिव्य मूर्ती आणि मंदिरातील वातावरण भाविकांना आध्यात्मिक ऊर्जा देते. नंबर 3, सप्तशृंगी गड. नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी गडावर असलेली सप्तशृंगी देवी त्रिशूलधारी आणि अष्टभुजा स्वरूपात प्रसिद्ध आहे. देवीचे हे स्थान ऊर्जेचे शक्तिपीठ मानलं जातं. येथे येणाऱ्या भाविकांना प्रचंड ऊर्जा आणि आत्मविश्वास मिळतो अशी श्रद्धा आहे. नंबर 4, रेणुका माता मंदिर. माहूरगडावर असलेले रेणुका मातेचे मंदिर हे एक महत्त्वाचं शक्तिपीठ आहे. रेणुका माता पार्वतीचे रूप मानले जाते. दरवर्षी हजारो भाविक नवरात्रीच्या काळात येथे जाऊन दर्शन घेतात आणि उपासना करतात. नंबर 5, एकविरा देवी मंदिर. लोणावळ्याजवळचे एकविरा देवीचे मंदिर हे विशेषतः कोळी समाजासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. देवीला आपले कुलदैवत मानून अनेक भाविक दरवर्षी येथे येतात. नवरात्रीच्या काळात मंदिर परिसर भक्तांनी गजबजलेला असतो. नंबर 6, वज्रेश्वरी देवी मंदिर. ठाणे जिल्ह्यातील वज्रेश्वरी देवी मंदिराला मोठं महत्त्व आहे. इथे गरम पाण्याचे झरे असून गरम पाण्याचे कुंडे प्रसिद्ध आहेत आणि देवीचे दर्शन घेण्यासाठी भाविक येथे दूरदूरून येतात. या मंदिरात केलेला नवस येथील देवी पूर्ण करतेच अशी इथल्या रहिवाशांची श्रद्धा आहे. नंबर 7, घाटन देवी मंदिर. इगतपुरीजवळील घाटन देवी मंदिरात हे निसर्गरम्य डोंगरांमध्ये वसलेलं आहे. देवीच्या दर्शनाबरोबरच निसर्गाची शांतता आणि सौंदर्य भाविकांना वेगळाच अनुभव देते. नवरात्रीत महाराष्ट्रातील या सर्व मंदिर ठिकाणी भक्तांचा उत्सव, देवीच्या जयघोषांनी दुमदुमलेले मंदिर परिसर आणि भक्तिमय वातावरण दिसू देते. प्रत्येक मंदिराचे आपले वेगळे महत्त्व, परंपरा आणि श्रद्धा आहे.
तर तुम्ही या मंदिरांपैकी कोणत्या मंदिरात दर्शनासाठी गेला आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.